दाभरुळ शिवारातील शेतातील पत्र्याचे खोलीत पोलिसांचा छापा. लपून ठेवलेला सदुसष्ट किलो पाचशे ग्रॅम गांजासह तेवीस लाख शहात्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करून पाचोड पोलिसांनी चार आरोपी जेरबंद केलेत. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस स्थानिक गुन्हे शाखेचे घरफोडी पथक हे पाचोड परिसरात गस्तीवर असताना महेश घुगे पोलीस उपनिरीक्षक यांना गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाली. दाभरुळ शिवारातील शेतामध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम हे स्वतःचे फायद्यासाठी बेकायदेशीररित्या स्वतःच्या फायद्यासाठी चोरट्या मार्गाने गांजाची विक्री करतायत. या अनुषंगानं डॉक्टर विनयकुमार राठोड पोलीस अधीक्षक, अन्नपूर्णा सिंह अप्पर पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शनाखाली विजयसिंग राजपूत या पथकाला सापळा लावून कारवाई करण्याचे सूचना दिल्या. यावरून पथकानं विशेषांतर करून व्यापारी असल्याचं भासून गांजा खरेदी करणे असल्याबाबत मा गोपनीय बातमीदारामार्फत बातमी संशयित इसमापर्यंत पोहोचवली. यावरून पथकानं व्यापाऱ्याचे वेशात दाभरुळ शिवारातील शेतात गेले असता तेथे एका पत्र्याचे घराजवळ उभा असलेला इसम रमेश विजयसिंग नारेडा यांची भेट घेऊन त्याला पथकानं व्यापारी असल्याचं सांगून त्याचा विश्वास संपादन करून त्याने सांगितलेल्या भावात गांजा खरेदी करण्याची संमती दर्शविल्यानं त्याने त्याचे इतर सहा साथीदार यांना बोलावून घेतलं. परंतु पथकाचे हालचालीवरून त्यांना संशय आल्यानं व पोलिसांची चाहूल लागल्यानं त्यांनी तेथून पलायन केलं असता पथकानं शिताफीनं पाठलाग करून रामसिंग कारभारी जारवाल वय एकतीस, रमेश विजयसिंग नारेडा वय पस्तीस, रामेश्वर त्रिंबक बमनाथ वय चोवीस, मिश्याम वैष्णव वय एकोणावीस यांना ताब्यात घेऊन यांना विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी पंचासमक्ष शेतवस्तीवरील घराचे आतील खोलीत चार मोठ्या गोण्यांमध्ये सुकलेला गांजा लपवून ठेवलेला दाखवला. पथकानं सहाय्यक वैज्ञानिक व रासायनिक विश्लेषकांच्या मदतीनं गोण्या उघडून पाहिलं असता त्यामध्ये हिरवट रंगाचा अंमली पदार्थ, ज्याचा उग्रवास असलेला वाळलेली पाने, फुले, बिया असा अंमली पदार्थ गांजा मिळून आल्यानं त्याचं वजन मापे तज्ज्ञ यांचे मार्फतीने वजन केलं असता सुकलेला गांजा हा सदुसष्ट किलो पाचशे ग्रॅम, ज्यांची किंमत तेवीस लाख रुपये एवढी असून चार मोबाईल फोन व तीन दुचाकी असा एकूण तेवीस लाख शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपींकडे त्यांचे पळून गेलेले साथीदारांबाबत विचारपूस केली असता केसरसिंग धनसिंग जारवाल, निलेश उर्फ बंदी बाबूलाल सुलाने, आनंद प्रताप जारवाल असे असल्याचं सांगितलंय. नमूद आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे पाचोड येथे गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोविकारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पाचोड पोलीस करीत आहेत. नमूद कारवाई ही माननीय डॉक्टर विनयकुमार राठोड पोलीस अधीक्षक, अन्नपूर्णा सिंह अप्पर पोलीस अधीक्षक, सुनील पाटील उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण यांचे मार्गदर्शनाखाली विजयसिंग राजपूत पोलीस निरीक्षक, सचिन पंडित सहाय्यक पोलीस निरीक्षक पाचोड, महेश घुगे पोलीस उपनिरीक्षक बाराहाते पोलीस उपनिरीक्षक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक बळीराम काकडे पोलीस अंमलदार श्रीमंत भालेराव, प्रमोद पाटील, अंगद तिडके, दीपक सोराशे, सचिन राठोड, बलबीर सिंग बहुरे, शिवाजी मगर यांनी केली आहे. ब्युरो चीफ अनिस कुरेशी, बुलंद आवाज, पाचोड.